T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे, शिरूर, मावळ आणि बारामतीमधील महायुतीच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पुण्यात एकोणतीस एप्रिल रोजी जाहीर सभा होणार आहे. एस पी महाविद्यालयाच्या मैदानाऐवजी ही सभा रेसकोर्सवर येथे सायंकाळी सात वाजता ही सभा होणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी सात मे रोजी तर पुणे, शिरूर आणि मावळ या मतदारसंघासाठी तेरा मे रोजी मतदान होणार आहे. महायुतीकडून बारामतीमध्ये सुनेत्रा पवार, पुण्यात मुरलीधर मोहोळ, शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील, मावळमध्ये श्रीरंग बारणे हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. या चारही लोकसभा मतदारसंघासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पुण्यात एकोणतीस एप्रिल रोजी जाहीर सभा होणार आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित राहणार आहेत. सुरक्षा आणि चार लोकसभा मतदारसंघासाठी एकच सभा होणार असल्यामुळे होणारी गर्दी लक्षात घेता ही जाहीर सभा एस पी महाविद्यालयाच्या मैदानाऐवजी रेसकोर्सवर सायंकाळी सात वाजता होणार आहे, अशी माहिती भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी दिली आहे. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.